नमस्कार मंडळी, जरांगे पाटील यांनी सरकारकडून त्यांना हवा असलेला जी आर मिळवला. जरांगेंनी मुंबईत आंदोलन केलं आणि त्या आंदोलनानंतर सरकारने जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य केल्या. त्यांना अपेक्षित असलेला जी आर त्यांना दिला. जरांगेंनी आपल्या अभ्यासकांना त्या जी आरचा अभ्यास करायला सांगितलं, वकिलांना त्या जी आरचा अभ्यास करायला सांगितला आणि त्यानंतर जरांगेंनी तो जी आर मान्य केला. जरांगेंनी उपोषण सोडलं आणि आता जरांगे औरंगाबादमध्ये ट्रीटमेंट घेत आहेत. अशा वेळेस पुन्हा एकदा त्या जी आर वरून उलट्या सुलट्या बातम्या येत आहेत. सरकारने फसवणूक केली असं अनेकांचं म्हणणं आलेलं आहे आणि ते जरांगे यांच्या कानी पडल्यावर जरांगे यांनी नेहमीच्या शब्दात मी कोणाला सोडत नसतो असं म्हटलेलं आहे. मग या वेळेस जरांगेंना एक सांगावंसं वाटतं ते म्हणजे खरंच जरांगे साहेब तुम्ही कोणालाही सोडू नका. अगदी तुम्ही ज्या वेळेस हे आंदोलन सुरू केलं त्यावेळेस सरसकट सगळ्या मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण द्या अशी मागणी केली आणि त्यामुळे जे गोरगरीब मराठे होते, ज्यांना या कायद्याची भाषा कळत नाही, पण त्यांच्या मनातही एक प्रकारची आशा निर्माण झाली, आपल्यालाही आरक्षण मिळणार आणि आपल्याला आरक्षणाचे फायदे मिळणार अशी आस त्यांच्या मनात निर्माण झाली आणि ते सगळे जरांगे यांच्या सोबत आले. विशेषतः मराठवाड्यातील गोरगरीब मराठा जनता जरांगे पाटील यांच्या पाठीशी उभी राहिली. जरांगे पाटील आंदोलन करत होते, उपोषण करत होते आणि ही जनता जरांगेंकडे आस लावून बसली होती. सरकारने त्यांना अपेक्षित असलेलं म्हणजे जरांगेंना अपेक्षित असलेलं वारंवार दिलं आणि जरांगे खुश व्हायचे आणि मग उपोषण सोडायचे. आता हे जे जरांगेंचं आमरण उपोषण होतं हे आठवं आमरण उपोषण होतं आणि तेही उपोषण त्यांनी यशस्वीरित्या सोडलं, तो जी आर घेऊन सोडला. आता त्या जी आर मध्ये सरसकट मराठ्यांना ओबीसी अंतर्गत आरक्षण मिळणार आहे का? तर नाही, कारण खुद्द मुख्यमंत्री devendrafadnavis यांनीच सांगितलं की सरसकट मराठ्यांना त्यातून आरक्षण नाहीये आणि मग सरसकट आरक्षण मिळेल म्हणून जो गरीब मराठा जरांगे पाटील यांच्या पाठीशी उभा राहिला तो आज कुठे जाणार? जरांगे तुम्ही कोणालाही सोडू नका, तसंच या गरीब मराठ्यालाही सोडू नका, कारण तुम्ही आज दाखवली जे होणार नव्हतं ते आपण करून दाखवू, कोण देणार नाही अशी भाषा जरांगे तुम्ही वापरलीत आणि त्यामुळे हा गोरगरीब मराठा जो तुमच्या मागे आला तो त्या आशेवर आला. जरांगेंना एक गोष्ट कळत नाहीये की नेमकं मराठ्यांसाठी काय झालेलं आहे किंवा करत कळत असून वळत नाहीये. devendrafadnavis यांनी आर्थिकदृष्ट्या मागास गटाअंतर्गत मराठ्यांना दहा टक्के आरक्षण दिलं. आता खरं म्हणजे ते आरक्षण तिथे मराठ्यांनी जास्तीत जास्त त्याचा फायदा घेणं गरजेचं आहे, पण जरांगे त्याच्याबद्दल एक शब्दही बोलत नाहीत. उलट जरांगेंनी मराठ्यांना, या गोरगरीब मराठ्यांना सांगितलं पाहिजे की ईडब्ल्यू एसचं आरक्षण जे आहे तिथे जा, ते बघा तुम्हाला कसं मिळेल, तिथून नोकऱ्या कशा मिळतील हे बघा. पण जरांगेंनी ते सोडून दिलं. मी कोणालाच सोडत नाही म्हणणारे जरांगे त्यांनी त्या ते सोडून दिलं आणि आज त्याचा फायदा हा मुस्लिम उचलतायत. मग जरांगे तुम्ही तिथे का सोडून दिलं? याच devendrafadnavis सरकारने अण्णासाहेब पाटील महामंडळ त्याला आर्थिक बळ दिलं, सारथी काढलं, त्यातून मराठी जे तरुण आहेत त्यांना कर्ज, कमी व्याजात कर्ज उपलब्ध होईल याची सोय केली. पण जरांगे त्याच्याबद्दल बोलत नाहीत. उलट जरांगेंनी सांगितलं पाहिजे होतं की तुम्ही सरसकट आरक्षण मागताना मग त्याचाही फायदा घ्या. त्याचा प्रचार प्रसार जरांगेंनी आपल्या मराठा बांधवांमध्ये करायला नको का? मग जरांगेंनी ते का सोडून दिलं? मी कोणालाच सोडत नाही म्हणणारे जरांगे तिथे का दुर्लक्ष करते झाले? आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट मित्रांनो की हे जे आरक्षण आंदोलन जरांगेंनी उभं केलं हे झालं उभं मराठवाड्यात आणि सुरुवातीला ते मराठवाड्यापुरतंच होतं, पण नंतर त्यांनी सगळा महाराष्ट्र घेतला. कशासाठी मित्रांनो, कशासाठी? मराठवाड्यात काही लोकांकडे कुणबी नोंदी आहेत, नाही असं नाही. हा, त्यांना कुणबी अंतर्गत आरक्षण मिळालं पाहिजे तो लढा होता, पण त्यांनी सगळं हाताशी घेतलं. यात कशासाठी? कारण जरांगेंना पुन्हा राजकारण देखील करायचं होतं, राजकारण सोडायचं नव्हतं आणि त्यामुळे त्यांनी ते हातात घेतलं आणि जरांगे फसले. जरांगे फसले. आज सरसकट मराठ्यांना आरक्षण देऊ अशी घोषणा करत जरांगेंच्या हातात काहीच उरलं नाही. पण त्यामुळे जरांगेंचा कुठलाही तोटा झाला नाही मित्रांनो, कुठलाही तोटा झाला नाही. तोटा झाला तो आस लागलेल्या गोरगरीब मराठ्यांचा.
मी कोणालाच सोडत नाही म्हणतात जरांगे, पण sharadpawar राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते यांना त्यांच्याबद्दल प्रश्न विचारले तर जरांगे एक शब्दही बोलत नाही. मग त्यांना का सोडतात जरांगे साहेब? असो, सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे ज्या गोरगरीब जनतेने जरांगेंना मोठं केलं, गोरगरीब मराठ्याने ज्या जरांगेंना मोठं केलं, आज त्यांना वाऱ्यावर सोडू नका म्हणजे मिळवलं इतकंच जरांगेंना सांगायचं आहे. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.